नमस्कार मंडळी, आज आपल्याला बघायचे आहे मऊ लसलुशीत अशी चपाती. तर जेव्हा आपण चपातीचं पीठ म्हणजे गहू आपण जेव्हा दळायला देतो तर पाच किलो जर तुम्ही गहू घेत असाल तर त्याच्यामध्ये पाव किलो सोयाबीन नक्की घाला. त्याच्यामुळं काय होतं, चपातीमधून आपल्याला चांगलं विटामिन वगैरे पण मिळतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे चपाती मऊ लुसलुशीत होते आणि अशी तेलकट दिसते. जास्त पीठ घेऊन लाटायची अजिबात गरज नाही आहे. आणि मी तुम्हाला दाखवते आज चपाती, मी ज्या चपात्या बनवते ते दाखवते. माझ्या गव्हा गव्हामध्ये नेहमी मी असं सोयाबीन टाकलेलं असतं, त्याच्यामुळं चपाती माझी मऊ लुसलुशीतच होते. तर मी इकडे पाच सहा चपातीचं पीठ घेतलेलं आहे. आता याच्या पाच सहा चपात्याच होणार आहेत. आता आम्ही तिघंजण आहे म्हटल्यानंतर पाच सहा चपात्या खूप होतात. थोडंसं त्याच्यात चवीनुसार मीठ घातलेलं आहे मी आणि पीठ एकदम बारीक आहे. पहिली गोष्ट म्हणजे पीठ मळण्याची पद्धत, जेव्हा पीठ आपण चांगलं मळतो तर तेव्हा चपाती वगैरे चांगली होते. थोडं थोडं पाणी करून आपल्याला काय करायचं आहे, पीठ मळायचं आहे. मीठ घातलेलं जे पीठ आहे ते पहिलं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मगच आपल्याला थोडं थोडं पाणी घालून मस्तपैकी असं छानसं पीठ मळून घ्यायचं. आणि मळून घेतल्यानंतर थोडं तेल चमचाभर घालून परत आपल्याला छानसं पीठ आपलं मळून घ्यायचं. तर बघू शकता पीठ मळायचा जो व्हिडिओ आहे माझा तर तो अजिबात स्किप न करता पहा. पीठ मळायला मला बघा किती वेळ लागतोय आणि मी पीठ कसं एकदम असं रगडून रगडून मळते. तर जेव्हा जोपर्यंत आपण चांगलं पीठ मळत नाही तोपर्यंत चपाती आपली मऊ लुसलुशीत होत नाही. चपाती तुमची एक वेळ गोल नाही झाली ना तरी चालेल, पण अशी सॉफ्ट पाहिजे, खाताना मजा आली पाहिजे. कारण आपण गोल केली आणि अगदी वाकडी तिकडी जरी केली तरीसुद्धा आपण ती खाणारच आहोत. तर गोल चपाती होते की नाही हे जास्त हे करण्यापेक्षा चपाती मऊ कितपत होते याच्याकडे जास्त भर दिला पाहिजे. तर बघा पाणी आणि पाण्याने पीठ आता माझं मळून झालेलं आहे. आता थोडंसं हातावरती पाणी घेऊनच मी बाकीचं आता हे परातीला जे चिकटलेलं पीठ आहे हे सुद्धा थोडंसं सुखं पीठ टाकून मी हाताला हाताला चोळून घेणार आहे आणि परातीला सुद्धा चोळून घेणार आहे. परात अशी छानशी कोरडी करून घेणार आहे. तर बघा आता मी सुकं पीठ घेतलेलं आहे, अगदी थोडं घेतलेलं आहे चमचाभर. हाताला जे चिकटलेलं पीठ आहे ते आणि परातीला सुद्धा चिकटलेलं आहे पीठ ते सुद्धा. आपल्याला असं स्वयंपाक करताना अन्न कुठलंही म्हणजे वाया नाही गेलं पाहिजे. परातीला वगैरे चिकटलेलं पीठसुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे आत्ता काढून घेतलं तर ठीक आहे, नंतर कसं होतं परात ज्यावेळी आपण चपात्या वगैरे बनवतो आणि मग परात वाळते तर तेव्हा तिला चांगली भिजत घालावी लागते. तर हे सगळं लपडं होण्यापेक्षा छानसं परातीला चिकटलेलं पीठ काढून घेतलेलं बरं, वाया तरी का घालवायचं ना. गहूसुद्धा महाग आहेत, सोयाबीन पण महाग आहे. ह्या सगळ्या गोष्टीची काळजी आपल्याला घ्यायलाच पाहिजे आणि गृहिणी घेतच असतात, म्हणजे वाया घालवतच नाहीत. तर मी सुद्धा बघा अशा पद्धतीने थोडं सुकं पीठ लावून हे सगळं असं पीठ चिकटलेलं काढून घेतलेलं आहे आणि माझ्या हाताला चिकटलेलं जे आहे ते सुद्धा मी असं काढून घेतलेलं आहे. आणि आता मी काय करणार आहे, थोडं चमचाभर हाताला तेल लावणार आहे आणि तेल लावूनसुद्धा आता चांगलं मळणार आहे, म्हणजे कसं परत चिकटणार नाही, हाताला पण चिकटणार नाही, परातीला पण चिकटणार नाही आणि चांगलं पीठ आपलं मऊसूत असं मळून होईल. तर बघा किती वेळ झाला. आता थोडं तेल घेऊया. तर बघा हातावरती मी चमचाभर तेल घेतलेलं आहे आणि तेल हाताला चोळून परत मी पीठ एक दोन तीन मिनटं चांगलं मळून घेत आहे. परतसुद्धा बघा आपली अगदीच कोरडी झालेली आहे, अजिबात कुठेही पीठ चिकटलेलं नाही आहे. पीठ मळणं हे खूप महत्त्वाचं असतंय चपात्या बनवताना. जेवढं चांगलं आपण पीठ मळतो तेवढी चपाती चांगली लाटता पण येते आणि दुसरी गोष्ट म्हणजे झाल्यानंतर चपाती अशा मऊसूत होतात आणि मग खायलासुद्धा चांगल्या लागतात. तर बघा पिठाचा गोळा आपला चांगला तयार झालेला आहे. तर त्याच्यावरती मी एक भांडं टाकते, म्हणजे एक दहा मिनटं जर पीठ भिजलं की कसं छान असं मऊसूत चपात्या आपल्या होतात. तर बघा दहा मिनटं आपली झालेली आहेत आणि आता मी काय करते, पिठाचे गोळे करून घेते. तर मी काय एकदम छोटे छोटे गोळे करतच नाही, अगदी चांगला मोठा गोळा करते मी. म्हणजे कसं एक दोन चपात्या जरी खाल्ल्या तरी मस्त असं पोट भरलं पाहिजे आणि चपातीसुद्धा गबगबीत झाली पाहिजे. तर बघा किती गोळे होतात बघूया. पाच सहा चपातीचंच मी घेतलेलं आहे पीठ, तर पाच सहा गोळे अंदाजे झालेच पाहिजेत, पाच किंवा सहा गोळे तर झालेच पाहिजेत शंभर टक्के. तर बघा सहा गोळे इकडे झालेले आहेत आणि आता आपण काय करूया, पोळपाट घेऊया लाटायला. तर जो उंडा उंडा म्हटलं जातं, गोळा म्हटलं जातं, तो मी आता पिठामध्ये बुडवून घेतलेला आहे आणि पहिला थोडं लाटून घेते आणि मग तेल आणि पीठ घडीला लावते. बघा पी चपाती जेव्हा आपण लाटतो अगदी सोपं जाते लाटायला, कारण पीठ आपलं मऊ लुसलुशीत असं झालेलं आहे आणि जास्त असं तेल लावायची अजिबात गरज नाही आहे, तरी पण थोडंसं मी लावलेलंच आहे बोटाने. आणि याच्यावरती थोडंसं पीठ घालूया, म्हणजे कशा घड्या चांगल्या चांगल्या निघतात मग आपल्या चपातीला. आणि चार पदरी चपाती आपल्याला करायची आहे.
चपातीचं कसं होतं आहे, चपाती फुगते आणि नंतर त्याच्यातून हवा जाते. त्यासाठी हा गोळा जो आहे तो चांगला असा पॅक करून घ्यायचा. तरी पण कुठेतरी लिकेज असतोच आणि मग त्याच्यातून हवा जातेच चपातीची, भाकरीची वगैरे. परत एकदा आता मी गोळा बुडवून घेतलेला आहे आणि छानशी बघा चपाती एकदम अलगद हाताने, हलक्या हाताने लाटून घ्यायची. पहिलं मधूनच आपण लाटतो आणि नंतर नंतर जशी चपाती मोठी होते तसे तसे आपण साईडने लाटतो. चपातीचे काठ जे आहेत ते अगदी पातळ झाले पाहिजेत. ते म्हणतात ना, चपाती वटाणं खायला खाल्ली काही पाहिजे असं म्हणतात, म्हणजे म्हण आहे हा. तर बघा चपातीला आकारसुद्धा चांगला आलेला आहे आणि पीठसुद्धा जास्त वापरलेलं नाही. एकदा गोळा जो बुडवून घेतला आहे तेवढाच आहे. जास्त जर पीठ वापरलं ना तर चपातीवरती पीठ पीठ होतं सगळं आणि तेल लावलं तरी मग चपाती पांढरी धावते. तर बघा अलगद हाताने आपण साईड कडा वगैरे ज्या आहेत त्या आपल्या चांगल्या लाटून झालेल्या आहेत आणि चपाती गोल झालेली आहे. तवासुद्धा बारीक गॅसवरती मी तापत ठेवलेला आहे. तवा जरा जाड आहे माझा, तापायला उशीर लागतो. आणि आता काय करूया, तव्यालासुद्धा आपण काय करूया, थोडं तेल लावूया. म्हणजेच पहिली चपाती जी असते ती चिकटते, तर चिकटू नये म्हणून काय करायचं, थोडं तेल लावायचं. तुम्ही निर्लेपचा तवा जर वापरत असाल तर अजिबात तेल लावायची गरज नाही आहे, पटकन चपाती निकळते. आणि हे जे असे तवे असतात त्याला काय होतं, चपाती चिकटते, तर थोडंसं तेल लावणं गज जरुरी असतं. आत्ता मी गॅसची फ्लेम वाढवलेली आहे. पहिली चपाती आहे म्हटल्यानंतर तवा अजून जास्त तापलेला नाही आहे, तर थोडा उशीर लागतो. जशी जशी चपाती चांगली भाजेल, तवा तापेल तशी तशी चपाती भाजते. आता आपण काय करूया, चपाती उलटूया. पहिली चपाती असल्यामुळे पटकन हाताने निघलेली नाही, तर मी उलातनं घेतलेलं आहे आणि उलातण्याने चपाती पलटत आहे. तर ठीक आहे, पहिली चपाती आहे म्हटल्यानंतर एवढी काय अशी भाजलेली नाही आहे, चांगली भाजायला लागणार आपल्याला. तर आता बघा चपाती हळूहळू फुगायला लागलेली आहे. मी नेहमी असं उलातण्यानेच तेल लावते.
मेन म्हणजे आम्ही बिन बिन तेलाच्या चपात्या खातो, पण आता हा तुम्हाला दाखवायचं म्हणून मग मी तेल वापरलेलं आहे, नाहीतर मग चपातीला आम्ही तेल वापरत नाही, कारण चपातीमध्ये सोयाबीन असतं, त्याच्यामुळे चपातीला तेल लावायची अजिबात गरज नाही आहे. तर चपाती बघा छान फुगलेली आहे, चपातीमधून हवा पण जाते आणि चपाती आपली छान अशी टम्म फुगलेली आहे आणि मऊ लुसलुशीत झालेली आहे. अशा पद्धतीने बाकीच्या चपात्यासुद्धा ज्या आहेत त्या आपण लाटून घेऊया. आणि चपाती बघा अशी छानशी भाजली भाज भाजली पाहिजे, अगदीच घवळी घवळी नाही काढायची. छान चारी बाजूनी भाजून घेतली की चपाती छान लागते, दिसते सुद्धा सुंदर. आणि बघा चपाती किती छान दिसते, कलरसुद्धा चांगला दिसतोय. सोयाबीन घातल्यामुळं काय होतं, चपातीला कलरसुद्धा चांगला येतो. आणि अशा पद्धतीने आपली चपाती तयार झालेली आहे. बाकीच्या चपात्यासुद्धा तयार करूया. आणि बघा चपाती आता हातामध्ये मी अशी धरून बघितलेली आहे, पण बघा चपाती अगदी सॉफ्ट झालेली आहे. पाच सहा चपात्या झालेल्या आहेत आपल्या. तुम्हाला हा चपातीचा व्हिडिओ कसा वाटला आणि सांगितलेल्या टिप्स ज्या आहेत त्यासुद्धा कशा वाटल्या नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सपोर्ट करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि तुम्हीसुद्धा गव्हामध्ये सोयाबीन घाला, म्हणजे चपाती अगदीच आपली मऊ लुसलुशीत होते. अशा पद्धतीनं चपात्या माझ्या झालेल्या आहेत. आता मी ह्या घड्या घालून डब्यामध्ये पॅक करून ठेवते. चला तर मग आपल्या चॅनलवरती जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बेल आयकॉन क्लिक करा आणि तुमची प्रतिक्रिया जी आहे ती कमेंटद्वारे कळवा. चला तर मग श्री स्वामी समर्थ.